नमस्कार, पी एस लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी प्रमोद तांबे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, कल्याणमधून काँग्रेसला सर्वात मोठा धक्का. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश मुत्ता यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
जवान आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश मुत्ता आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश मुत्ता आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
सुचित रोकडे, रमेश जाधव, जयवंतदादा भोईर, अर्जुन भोईर, रंगनाथ म्हात्रे, शक्तिवान भोईर, उदय जाधव, निखिल चव्हाण, ब्रह्मा माळी. मतं आपल्या विरोधी उमेदवारांना मिळतील तेवढीच मतं भिवंडी शहरात आपल्या महायुतीला मिळतील, अशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेला आहे. फक्त मतदानाचं पर्सेंटेज वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. पण यापूर्वी दोन्ही निवडणुकांमध्ये मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो, दोन हजार चौदाला आपला वीस हजाराचा लीड होता, दोन हजार एकोणीसला आपला चाळीस हजाराचा लीड झाला भिवंडी शहरात दोन विधानसभामध्ये. पण भिवंडी ग्रामीण महायुतीसाठी इतकं मजबूत आहे की हा चाळीस हजाराचा लीड कापून एका विधानसभेमध्ये, त्यांच्या दोन विधानसभेचा लीड एका विधानसभेमध्ये कापून आपण एकवीस हजार मतांची त्यांच्यावर आघाडी घेण्याचं काम भिवंडीतच केलं. त्याच्यामुळे चिंता करण्याचं काही कारण नाही. कोणी आपल्याला गैरसमज करून काही सांगेल की भिवंडीत असं आहे, भिवंडीत तसं आहे, भिवंडी ग्रामीणमध्ये असं आहे, भिवंडी ग्रामीण तसं आहे, अजिबात नाही. भिवंडीच्या सहकार्यानेही असाच संकल्प केलेला आहे. जसं तुम्ही इकडे केलाय अबकी बार दो लाख दो लाख पार, तसं भिवंडीमध्ये केलेलं आहे, अबकी बार डेढ़ लाख पार. भिवंडी ग्रामीणचाही संकल्प तोच आहे आणि भिवंडी शहराचाही संकल्प तो आहे.